नमस्कार मंडळी, मी सायरा सुरेश माटवणकर तुमचं स्वागत करतो आजच्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा दिवस दुसरा. सर्वप्रथम गुडी पाडवा व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता गुढी उभारण्यात येईल, ते दाखवतो आमच्यात कशी गुढी वगैरे उभी केली जाते ती. मित्रांनो, गुढीची तयारी चालू आहे, ही बघा.
त्यांनी या दोनच्या माध्यमातून एक संदेश देण्याचा प्रयत्न आहे की संघाने मागच्या वर्षामध्ये जे वेगवेगळे उपक्रम आपल्या मागच्या वर्षभरामधनं त्यांनी केलेले होते आणि त्या माध्यमातून एक सामाजिक समरसतेचा एक संदेश त्यांनी दिलेला होता.
हे मेंटल काढते, भटजी आले भटजी.
तीच सामाजिक समरसता जोपासताना देखील आपल्याला इथे पंचअवतार नरेंद्र मोदी पाहायला मिळाले, कारण की एकाच दिवशी त्यांनी दोन्ही ठिकाणी कार्यक्रम दिले, वेळ.
कुठे गेली?
तर मित्रांनो, गुढीची साडी तयार केली जाते.
कुठेच खायला आली.
<laughs> भटजी बुवा आहेत.
मी श्रद्धा गुढीची तयारी करते.
लवकरच हिचं लग्न करणार आहे.
हा, गुढीची साडी तयारी करायला गुढीला ती निर्या वगैरे तिच्या बघा किती छान आलेल्या आहेत. थांबा आता,
मुलगा असेल तर कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.
थांबा. हा, आपण आता त्याला गुढीच्या ह्याला एक रशी बांधूया ज्या प्रकारे, जेणेकरून छोटं. हे बघा, आता ही गुढी अशी बांधली जाईल.
<laughs>
ते पण घ्या, ते हे पण घ्या.
इथं बांधा हातात.
हे बघा, हे हे त्याच्यात एक ब्लाऊज पीस असलं जातं, जेणेकरून रंगीबेरंगी रंगीबेरंगी गुढी,
इथं बांधा.
भटजी बुवा आपल्याला सर्व सांगतायत.
गुढीच्या साड्या आजकाल बाजारात रेडीमेड भेटत, लोक टाईम नसले करणार नाही, बाजारातल्या साड्या पण आणतात. पण आपली परंपरा आहे आपण तयारी करणं गुढीला. आजकाल बायका पण रेडीमेड साड्या आणायला लागल्यात, कंटाळा येतो निऱ्या पडायला. तर त्या प्रकारे हे बघा, हे आता हिने श्रद्धाने बघा असं छानपैकी बांधलेलं आहे. तिने परंपरा अजून जागृत ठेवलेली आहे. त्याच्यावर तुमचं काय मत आहे लवकरात लवकर कमेंट्समध्ये कळवा. आताची पिढी जर अशी करायला लागली बघा, आणि ह्या जुन्या बायका बघा रेडीमेड आणायला,
त्या जुन्या बायका फिरतायत नुसत्या इथे तिथे. हे बघा
त्यांनी मार्गदर्शन करायला पाहिजे की नको सांगा मला. हे बघा पाया पडतात, हे संस्कार आमचे बघा, नवऱ्याच्या पाया पडणं. आता त्याचबरोबर आपण ताकातलं नाही ये अजून जरा हे खाली वर वर कर अशी हात
हे घट्ट बांधलं तिथे.
मित्रांनो, गुढी बांधली जाते. हे भटजी बुवा आहेत, ही पोरगी आहे.
अजून घे खाली मोठी आलं पाहिजे. सर्व सर्व आहे. हा हो काय बदलापूरला झाड नाही तो झाला लफडा. थांब अजून रशी घेतो जरा.
अरे रशी घ्यायची पहिली. तांब्या वाऱ्यानं हलतो ना. थांब ना तांब्या आधी.
ना ना
बरोबर. अरे काढ नको, काढली तशी नाही भाऊ, एकतर्फी होते.
थांबा मी करतो हो, थांब.
हे काय करतो दाखवतो ते तुला,
दाखव.
कुणा तरी ऐकावं कधी पण. आता येणार नाही.
तूच बांध, तूच बांध.
दरवा असा बॉट तांब्या वर येत नाही, दोन बाजून त्याला सपोर्ट झाला ना.
जा आता खीर खा. मग इकडे तिथे खीर तुला
बांध आता, तिला बांध.
रशीलाच बांधतोय तो व्हिडिओ म्हणून थांबलोय.
घाबरतोस का? हां,
व्हिडिओ पटापट कसं घालेल काढून.
ताटण्यापेक्षा धावायला गेलो.
युट्यूबला बघा, व्हिडिओ दाखवतो.
हां हा विषय बांध याला. नीट नीट सुटेल. ही जड आहे.
काय झालं?
नाही नाही, हां हां, हे असेल ना बतासा. मस्त.
थांब.
काय नाही बांधला?
टाळा बांधलाय ना. पाणी सोडा चालली, पाणी सोडा चालली ना. होय, पाणी सोडा चालली ना.
नाही. आता रुमाल असणार. रुमाल नाही.
वायर लागेल थोडं बघा. उभी कर, उभी कर, इकडे उभी कर.
उभी कर.
इथे ते चिटकावू नको.
खाली खाली जा. अरे खाली काय मामा तू खाली टेकू नको, असा वर चल, ताकद आहे ना तुला.
इकडे ये तू पूर्ण, इकडे इकडे पूर्ण.
तू सोड, तू सोड ना सुरेश, तू दाबून ठेवतोय.
हा हा, आता वर वर घे. हा आता वर वर घे आणि इकडे खाली लागला नाही पाहिजे.
तू एकटा उभा करी.
इकडे ये पुढे.
टेकू नको, टेकू नको.
वायर लागेल मागे, मेन वायर इकडे. वायर आहे त्याला करंट आहे त्याला.
जाऊ दे काय माती तुझं काय तसा आहे तो धांडवतो त्याला तू एकटा.
वरती जा तुम्ही धरायला.
याला त्याला लावलं पहिले तुझ्या अगोदर. नाही उपयोग केला त्याने पहिले लावला तुझ्या अगोदर.
हा
तुलाच लावली.
ही नंतर येते क्रॉस, ही येते नंतर क्रॉस.
मोरच जरा हवा होता पाठ, पाठ जरा मोर जावा.
हा नंतर सरकतो पाठतो.
हा तुला
बघ आता पुढे अजून सरकलतो.
लगेच वरती जाऊन बांध.
हो.
नाही नाही, वरती बांधा आहे.
अरे क्रॉस सरकते, ते पत्र्यामुळे सरकतो तो. थांब 2 मिनिटं दादा, तू 2 मिनिटं थांब. दरवर्षी लावतोय गोळी मी, त्याच्याशी बांबू उंच असतो.
चल.
पुढच्या वर्षी तू दे. हा काय बघू. आता वरच जातो.
तिकडचे पण काय बघ, तिकडे पण आहे. तिकडची तिकडची ते बघ ती दोघं.
मला बोलवलं, मला बोलवलं काय?
साल तुला जायचं तुला. काय रे? साल तुला जायचं आहे.
चाल तुला जातोय.
काय काय?
जाऊया जाऊया.
त्या बघ, त्या बघ, त्या बघ, काढलं. आता मी घालणार. ये बघ, शाबास. शाबास. आवडू नको, इथं पाठवत जातो. ते गावी आले. हे 2 मिनिटं आलं ना खिशात, लगेच सासरवाडीत पडलो. परवा गाडी पंक्चर होऊन गाडी पंक्चर होऊन
बस का?
गाडी पंक्चर झाली. तिकडे गेला.
थांबा, धक्का बसेल. हा काय बोल समोर काय सांग सांग काय बोलते? हा सांगते.
पाणी
हा पाठ पाठी जातो माहिती आहे मला. कोण पाठवलं?
यंदा नाव विकली.
हा काढला.
काय रे? इकडे तिकडे लाव. ए.
भटजी बुवा बसलेले आहेत, मम्मी पप्पा गांगरलेले आहेत दोघं जण.
तर तुळशी हा आंबाया रोड माहिती आहे पूर्ण, कुंभार रोड पूर्ण सत्यानाश करून ठेवलाय.
तर मित्रांनो, गुढी उभी करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही गुढी संध्याकाळी 5-6 वाजता उतरवली जाईल, ते पण दाखवतो तुम्हाला.
हो डायरेक्ट आहे.
तर मित्रांनो, गुढी उतरवायची तयारी चालू आहे, पप्पा पूजा वगैरे करतायत. आता गुढी उतरवली जाईल, पहिले मोठ्या घरातली उतरवली जाईल, नंतर मग आपल्या घरातली.
बरं ना बाकी आणि हा हे काय बस ना.
आता ह्या घरातली उतरवू, नंतर मग आपल्या.
तर मित्रांनो, गुढी उतरवल्या आता दोन्ही घराच्या, मेन घराच्या आणि आपल्या घराच्या पण. तर आजचा ब्लॉग इथपर्यंत. उद्या सकाळी मुंबईला निघणार, तर तोपर्यंत टाटा बाय.